की मला जाहीर करायला लागले की बाळासाहेबांचा मृत्यू झालेला आहे, त्यांचा दावा आहे.
ते कोण आहे? ते नेते होते. ज्यावेळेला सगळे नेते गेले त्यावेळेला असं ठरलं बाळासाहेबांचा मृत्यू झालेला आहे हे जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं त्यावेळेला शिवसेनेचे नेते, त्याच्यामध्ये सुभाष देसाई होते, त्याच्यामध्ये संजय राऊत होते, त्याच्यामध्ये रामदास कदम होते, त्याच्यामध्ये दिवाकर रावते होते, आम्ही सगळे होतो, मी देखील होतो त्याच्यामध्ये. आम्ही सगळे प्रेसच्या समोर गेलो. मातोश्रीच्या गेटवरती तमाम गर्दी होती. लोकांमध्ये ही गोष्ट कळावी याच्यासाठी डॉक्टरांचं पथक आणि शिवसेनेचे नेते हे सगळे गेले आणि सगळ्यांनी मिळून तिकडे सांगितलं. हे कोण सांगणार आहे? हे शिवसेनेचे नेते होते म्हणून या सगळ्या नेत्यांबरोबर ते गेले सांगायला. त्यामुळे हा जो काही आरोप केलेला आहे या आरोपाची पुष्टी किंवा या आरोपाचा उघड झालाच पाहिजे, याच्या बाबतीमधलं सत्य बाहेरच आलं पाहिजे.
परब साहेब याच्यामध्ये परब साहेब एक आहे,
किती कोटींचा दावा, किती कोटींचा दावा तुम्ही अब्रू नुकसानीचा?
नार्को टेस्टला तयार आहे का? म्हणजे त्यांनी उद्धव ठाकरेंची आणि त्यांची स्वतःची नार्को टेस्ट करा असं म्हटलेलं आहे.
तुम्ही म्हणता
दोन्ही नार्को टेस्टला परवानगी दिली.
आमची पुन्हा सांगतोय, मी शिवसेनेची अधिकृत भूमिका सांगतोय, दोघांचीही नार्कोटेस्ट करा, पण त्याच नार्कोटेस्टमध्ये माझा आता आक्षेप असा आहे, जसं रामदास कदमने सांगितलं तर नार्कोटेस्ट करा, मग मी आता शिवसेनेचा आमदार म्हणून सांगतोय की 1993 साली ज्योती रामदास कदम यांनी स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न केला का त्यांना जाळण्याचा प्रयत्न केला, याची देखील नार्कोटेस्टची मागणी मी करतोय. मुख्यमंत्र्यांनी ह्या सगळ्या नार्कोटेस्ट मान्य कराव्यात.
नाही, परब साहेब, रामदास कदम जे म्हणाले की 2 दिवस पार्थिव मातोश्रीत होतं आणि दुसरा हाताचे ठसे घेतले गेले, तर हे नेमकं काय प्रकरण आहे? असं काही घडलं आहे का? हाताचे ठसे.
100% खोट आहे. मला एक गोष्ट सांगा की बाळासाहेबांना भेटायला असंख्य गर्दी होती, बाळासाहेबांना भेटायला असंख्य लोकांची गर्दी होती. तुम्ही सगळे प्रेसवाले आहात, कुठली बॉडी 2 दिवस अशी ठेवता येते का? कुठलाही मृतदेह 2 दिवस शवपेटीशिवाय ठेवता येऊ शकतो का? या रामदास कदमचं अक्कल गुडघ्यात आहे. त्याला जे काय कोणी सांगितलंय ना, त्याने हे तरी विचार करायला पाहिजे होता किंवा रामदास कदम यांनी बोलताना विचार करायला पाहिजे होता, कुठलाही मृतदेह 2 दिवस शवागाराशिवाय किंवा शवपेटीशिवाय ठेवता येतो का? कुठलीही इंजेक्शन्स दिली, काही जरी केलं, आणि कुठल्या मुंबईतल्या डॉक्टर्सची अशी हिंमत आहे, तिथे तज्ज्ञ डॉक्टरांचं पथक होतं, डॉक्टर स्वतःच्या कुठल्याही मेडिसिनल प्रॅक्टिशन जे आहेत मोठे, ते असं चुकीचं करतील? ते अशी बॉडी ठेवू शकतात 2 दिवस? आणि त्यामुळे हे खोटे आरोप आहेत. आणि रामदास कदम जे म्हणतायत ना, तुम्हाला माहिती आहे, बाळासाहेब हयात असताना बाळासाहेबांनी स्वतःचे मोल्ड बनवले होते. आपल्याला माहिती आहेत हे मोल्ड, हे बाळासाहेबांच्या हयातीत बाळासाहेबांनी स्वतःच्या हाताचे मोल्ड बनवले होते.
ठसे.
आणि हे मोल्ड कुठे ठेवले होते माहिती आहेत का? आपल्याला माहीत असेल, सहाराचं जे स्टेडियम झालं अंधेरीला सगळ्या क्रिकेट प्लेयर्सचं, त्यावेळेला हे मोल्ड तिकडे बनवले होते बाळासाहेबांच्या हयातीत. त्यानंतर हे मोल्ड उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री निवासी वर्षा बंगल्यामध्ये जिथे उद्धव ठाकरे बसायचे त्याच्या पाठीमागे ठेवले होते. हे मोल्ड बाळासाहेबांच्या हयातीत बाळासाहेबांनी बनवलेले मोल्ड आहेत.
अच्छा, म्हणजे तो जो संदर्भ उद्धव ठाकरेंनी दिला की मी ठसे घेतलेले, तो हा संदर्भ आहे का?
हा मोल्ड आहे, हा मोल्ड आहे, याला ठसे नाही म्हणत, हा मोल्ड असतो, अख्खा पूर्ण पंजाचा मोल्ड आहे.
ओके.
रामदास कदम याचं शिक्षण थोडं कमी आहे मोल्ड आणि ठशामधला. आणि रामदास कदम यांचा आरोप आहे की बाळासाहेब गेल्याच्या नंतर त्यांचे ठसे घेतले, बाळासाहेब गेल्याच्या नंतर ठसे घेतले, हा त्यांचा आरोप आहे. असे कुठले ठसे घेतले असेल, त्याचा उपयोग काय झाला, अशा ठशांचा काय उपयोग होतो?
ते म्हणतात स्विस बँकेतून पैसा काढण्यात आला.
नाही नाही नाही
स्विस बँकेची पद्धत रामदास कदमला माहिती आहे का? रामदास कदमचं अकाउंट आहे का तिकडे स्विस बँकेत, की अशा प्रकारचे ठसे घेऊन स्विस बँकेतनं पैसे येतात? अहो, कमीत कमी आपण मीडियाच्या लोकांनी तरी असे प्रश्न विचारायला पाहिजे की स्विस बँकेतनं पैसे काढायची पद्धत, अशा प्रकारचे ठसे हे स्विस बँकेत, बाळासाहेबांचं मृत्यूपत्र माझ्याकडे आहे, त्याच्यामुळे बाळासाहेबांची संपत्ती काय होती ही माझ्यापेक्षा जास्त कोणालाही माहीत नाही.
नाही, पण परब साहेब, ते आरोप करताना त्यांनी एक शरद पवारांचंही विधान सांगितलेलं आहे. ते म्हणतात की शरद पवार जेव्हा आले होते तेव्हा त्यांनीही मिलिंद नार्वेकर यांना म्हटलं की आणखी किती बाळासाहेबांच्या बॉडीचा छळ करणार.
त्यांना भेटायला सोडलं
असं
शरद पवार तर साहेब आहेत ना आज, याचं उत्तर पवार साहेब देऊ शकतात ना. पवार साहेब तर आहेतच ना आज हयात, मिलिंद नार्वेकर देखील आहेत. हे वातावरण तयार करतायत अशा प्रकारची उत्तरं द्यायची, अशा प्रकारचे. माझं म्हणणं असं आहे की मी आता कोर्टात फाईल करतोय, कोण डॉक्टर्स आहेत ते समोर घेऊन या, ज्यांच्या माहितीच्या आधारावरती तुम्ही बोललात.
आम्हाला पण बघायचं आहे की खरोखर कोण डॉक्टर असा आहे की ज्याने हे सांगितलं, ही खोटी बातमी पसरवली आहे. हे केवळ हवेत बार सोडायचे. परंतु आमचा राग आहे की बाळासाहेबांच्या मृत्यूचं देखील लोक राजकारण करतायत. यांनी सगळे प्रयत्न करून बघितले, पक्ष चोरून बघितला, काय होत नाही, माणसं चोरून बघितली, काय होत नाही. आता बाळासाहेबांच्या मृत्यूचं राजकारण करायचं आणि उद्धव ठाकरे कसे वाईट आहेत हे चित्र पोर्ट्रेट करायचं, हे चुकीचं आहे. आणि म्हणून मी आज उत्तर द्यायला समोर आलेलो आहे.
कुठल्याही नेत्याला कुठल्याही
नाही, पण परब साहेब, तुम्ही म्हणालात की त्या काळात अनेक लोक मातोश्रीवर येत होते, पण रामदास कदम यांचं म्हणणं आहे की दुसऱ्या मजल्यावर बाळासाहेबांच्या खोलीत कोणाला जाऊच दिलं जात नव्हतं.
अहो, कोण सांगते? रामदास कदम खोटं सांगतायत. उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी तिकडे बाहेर असलेल्या लोकांसाठी कित्येक लोक तिकडे होते.
त्यांचं म्हणणं आहे की खोलीत जाऊ दिलं जात नव्हतं.
नाही, येत होते, मातोश्रीत येत होते, पण
जे नेते यायचे
असं हे मी परत सांगतो,
दुसऱ्या मजल्यावर कोणालाही जाऊ दिलं जात नव्हतं.
ते
मी या गोष्टीचा साक्षीदार आहे, कारण मी तिथे स्वतः होतो. तिथे बाळासाहेबांना भेटायला असंख्य लोक येत होते.
वरती जाऊ दिलं जात नव्हतं.
का वरती जाऊ दिलं नव्हतं? वरती सतत लोक येत होते. आता खूप मोठे आलेले लोक वरती तर येतच होते, उद्धव साहेबांना भेटत होते, त्यांच्याशी चर्चा करत होते.
ते हे असंही म्हणाले की अँब्युलन्स घेऊन शिवाजी पार्कात तुम्ही जा
नाही
सकाळी 6 वाजता जाणार
का
जाणार होतं.
होते, पण आम्ही त्यांना नकार दिला.
त्यांनी
अहो, हा विषय मला माहिती आहे. बाळासाहेबांचा मृत्यू ज्या वेळेला दुपारी जाहीर केला त्यावेळेला असा एक प्रस्ताव आला, मी त्या मीटिंगमध्ये होतो, की उद्या सकाळी बाळासाहेबांचं पार्थिव इथून ॲम्ब्युलन्सने सरळ घेऊन जायचं शिवाजी पार्कला आणि शिवाजी पार्कला दर्शनासाठी ठेवायचं. हा एक प्रस्ताव होता. परंतु काही वेळाने असं ठरलं की प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे, त्याच्यामुळे इथून ॲम्ब्युलन्स तिथे पोचेपर्यंत वेळ लागेल, त्याच्यापेक्षा सरळ इथूनच अंत्ययात्रा सुरू करू आणि तो तसा निर्णय झालेला आहे. हे रामदास कदम हा काही एकमेव शिवसेनेचा नेता त्यावेळेला नव्हता. तिथे सगळे जे शिवसेनेचे नेते होते ते सगळे नेते मिळून निर्णय घेत होते. एक एक आता फक्त त्यांच्या सोयीच्या गोष्टी ते फक्त सांगतायत, परंतु हा निर्णय त्यावेळेला असा होता की ॲम्ब्युलन्सने बाळासाहेबांना शिवाजी पार्कला न्यायचं आणि तिथे त्यांचं पार्थिव अंतिम दर्शनाला ठेवायचं. परंतु नंतर निर्णय बदलला आणि नंतर असं ठरलं की बाळासाहेबांची अंत्ययात्रा इथूनच सुरू करायची, कारण सगळे लोक सगळे सकाळी मातोश्रीकडे येतील आणि त्यामुळे मग इथून नेणं कठीण जाईल आणि म्हणून मग तशाचप्रमाणे अंत्ययात्रा सकाळी सुरू झाली.
ते कालच्या पत्रकार परिषदेमध्ये
परब साहेब एक
करताना त्यांनी असं देखील म्हणाले
असं म्हटले, कालच्या पत्रकार
परब साहेब
आहे.
परिषदेमध्ये असं म्हटले की म्हणजे आपल्या पक्षाने असं सांगावं की दिवाळी होऊन जाऊ देत म्हणून 2 दिवस ते पार्थिव ठेवलं होतं, त्यांनी सांगावं.
असं बिलकुल झालेलं नाही. मी स्वतः या गोष्टीचा परत परत सांगतो, असं कोणाचाही मृतदेह ठेवता येतो का, मेडिकली ठेवता येतो का विचारा.
असा कोणाचा मृतदेह ठेवता येत नाही, तो शक्य नाही शवागाराशिवाय ठेवणं. आणि त्यामुळे रामदास कदम हे जे काही सांगतायत हे आता शिड्या कळीला ऊत आणतायत. त्यांचे अपराध आता शिशुपालाचे झालेले आहेत. माझा प्रश्न असा आहे, आणि जर उद्धव ठाकरे इतके वाईट होते मग 2014ला तुम्ही मंत्रिपद का घेतलं? त्यांच्याकडनं भिकाऱ्यासारखी 2015ला मुंबई महानगरपालिकेतनं मला परत पाठवा, मला परत पाठवा, हे जे काही सतत होतं, जे म्हणतात ना भिकेचा कटोरा, हे भिकेचा कटोरा घेऊन फिरत होते. यांच्या निवडणुकीची सूत्र माझ्याकडे होती. माझी आई ज्या दिवशी वारली त्या दिवशी 15 डिसेंबरला मी यांच्या निवडणुकीची सूत्र घेतली. यांच्या निवडणुकीसाठी अहोरात्र कष्ट मी घेतलेले आहेत. आणि मग त्यावेळेला मी बघितलेलं ना उद्धव ठाकरेंच्या मागे कसे फिरत होते ते. आज केवळ त्यांच्या मनासारखं झालं नाही, त्यांना मंत्रिपद मिळालं नाही म्हणून उद्धव ठाकरे वाईट, ही जी काही भूमिका आहे. आणि मनासारखं होत नाही तर पक्ष वाईट. आणि आत्ता हा विषय इतक्या वर्षानंतर इतके दसरे झाले, आतापर्यंत हा विषय कधीच आला नाही. नेमका मुंबई महानगरपालिका आता येते, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत, अशा वेळेला नेमका विषय का? हे आता लोकांचं लक्ष विचलित करायचं. अतिवृष्टी चालू आहे, मदत मिळत नाही शेतकऱ्यांना, शेतकरी हवाल दिलाय, अशा वेळेला शेतकऱ्यांच्या या सगळ्या प्रश्नांपासून लक्ष, बघा सध्या 2 दिवस हेच चाललंय. आणि अशा प्रकारचे विषय बाहेर काढून लोकांचं लक्ष विचलित करायचा डाव आहे.
किती
नाही
आरोप करता करता ते
कोटींचा दावा परब साहेब,
परब साहेब, यात एक मुद्दा
हे देखील म्हणाले,
किती कोटींचा दावा करणार आहात?
असा आहे, यात एक
योगेश कदम, योगेश
किती कोटींचा दावा?
मुद्दा असा आहे परब साहेब
कदम.
परब साहेब, किती कोटींचा दावा तुम्ही रामदास कदम यांच्यावरती करणार आहात?
की तुम्ही तो पहिला प्रश्न.
किती कोटींचा दावा?
नाही, त्याची तर तशी मार्केटमध्ये काहीच व्हॅल्यू नाही आहे. जो भाडं खाऊन पैसे कमवतो त्याच्यावरती कोटीचा दावा करण्याची त्याची लायकी नाही आहे. अहो, भाड्याचे पैसे त्याच्याकडे, उद्या दलालीचे पैसे ज्या माणसाकडे आहेत ते शेतकरी पण घेणार नाहीत. परंतु जी काही कोर्ट शिक्षा सुनवेल आणि कोर्ट त्याचं मूल्यमापन करेल, आम्ही कोर्टावर सोडून देऊ, कारण आमच्या लेखी त्यांची किंमत शून्य आहे. कारण जे दलालीचे पैसे खातात अशा लोकांकडनं आम्ही तरी पैशाची अपेक्षा करत नाही, पण कोर्टाने जो काही दंड लावेल त्याला, त्या दंडाचे पैसे शेतकऱ्यांना जाऊ देत. आम्ही त्याची किंमत सांगणार नाही, कारण आमच्या लेखी त्याची किंमत शून्य आहे.
नाही पण परब साहेब, यात एक मुद्दा असा होतो की बाळासाहेबांच्या मृत्यूपत्राविषयी अनेकदा संशय उपस्थित केला जातो. यापूर्वी खुद्द उद्धव ठाकरेंचे मोठे बंधू जयदेव यांनी या मृत्यूपत्राला कोर्टात चॅलेंज केलं होतं. त्या प्रकरणात मग नंतर काय सेटलमेंट झालं, कारण काय पुढे ते प्रकरण गेलंच नाही, काही वेळा सुनावणी झाली आणि नंतर त्यातल्या सगळ्या बातम्या निघून गेल्या. आता रामदास कदम या विलवर प्रश्न उपस्थित करतात, तुम्ही ट्रस्टी आहात तर असं का हे मृत्यूपत्र संशयाच्या घेऱ्यात येतं?
बाळासाहेबांचं मृत्यूपत्र मी बनवलेलं आहे, मी त्याचा ट्रस्टी आहे. माझं आव्हान आहे, जयदेव ठाकरे यांनी कोर्टात त्याला आव्हान दिलं. त्या आव्हानामध्ये जवळजवळ 5-6 वर्ष त्यांनी केस चालवली. जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ह्याच्यात काहीच होत नाही आहे, त्यावेळेला त्यांनी आपला दावा मागे घेतला. आजही रामदास कदम यांना शंका आहे ना, त्यांनी कोर्टात जावं. माझं आव्हान आहे, मृत्यूपत्राबद्दल कोणाला शंका असेल तर त्याला कोर्ट आहे, कोर्टातनं न्याय मिळू शकतो, दाद मागू शकतो. आणि आजही माझं आव्हान आहे ना, ज्याला कोणाला मृत्यूपत्राबद्दल शंका आहे त्याने कोर्टात जाऊन विचारावं. कोर्टाने हे मान्य केलेलं आहे, कोर्टात या सगळ्या प्रोसिडिंगमध्ये आलेलं आहे. आणि बाळासाहेब होते ते, बाळासाहेबांनी कुठली गोष्ट इतकी सोपी ठेवली नव्हती, त्यांना प्रत्येक गोष्ट बरोबर माहीत होतं. त्यांनी जे मृत्यूपत्र बनवलं ते इतक्या तज्ज्ञ लोकांशी चर्चा करून, त्याच्यातली बरोबर माहिती घेऊन, त्याच्यातल्या कायदेशीर बाबींचा अभ्यास करून त्यांनी त्यांचं मृत्यूपत्र बनवलं होतं. त्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत आणि म्हणून मी आज तुमच्यासमोर आलेलो आहे. खरं म्हणजे ह्या गोष्टीचं बाळासाहेबांसारख्या दैवताच्या मृत्यूबद्दल शंका उपस्थित करून खरं आम्हाला त्याची उत्तर द्यायची गरज नव्हती, परंतु अशा नीच माणसाला कोर्टात खेचून कोर्टाच्या समोर उघडं नागडं पाडण्याची जबाबदारी माझी आहे. आणि त्याचा जो काही पुत्र जे काही दिवे लावतोय त्याने आपल्या बापाच्या 1993च्या कृत्याची देखील चौकशी करावी अशी मागणी आज तुमच्या माध्यमातून मी करतोय. जर रामदास कदम नार्कोटेस्टची मागणी करत असतील तर मी देखील नार्कोटेस्टची मागणी करतोय. दोन्ही घटनांची, बाळासाहेबांचे जे काही ठसे घेतलेले आहेत त्याची देखील नार्कोटेस्ट करा आणि त्याचबरोबर 1993ला ज्योती रामदास कदम यांनी जे काही आत्महत्येचा प्रयत्न केला, जाळून घेतलं का जाळलं याची देखील चौकशी करा. गृहराज्यमंत्री योगेश कदम, तुम्ही या राज्याचे गृहराज्यमंत्री आहात, तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही देखील चौकशीचे आदेश देऊ शकता.